धारावीत आजवर आयोजित करण्यात आलेल्या सर्वात मोठ्या नेत्र तपासणी शिबिराला धारावीकरांनी उदंड प्रतिसाद दिलाय. धारावी सोशल मिशनच्या वतीनं धारावी रिसोर्स सेंटरसह विविध ठिकाणी मार्च महिन्यापासूनच सुरू असलेल्या या मोफत शिबिराचा सुमारे 3000 धारावीकरांनी लाभ घेतलाय. या स्थानिकांपैकी 83% नागरिकांना वयोमानानुसार आलेला दृष्टीदोष आणि इतर दृष्टीदोष आढळून आले आहेत. तपासणीनंतर यातील 1200 लाभार्थ्यांना नेत्रतज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार विशिष्ट क्रमांकाचे चष्मे आणि 1000 लाभार्थ्यांना वाचनासाठी मोफत चष्मे वितरित करण्यात आले. एकूण लाभार्थ्यांपैकी 61% नागरिकांनी प्रथमच चष्मा वापरण्यास सुरुवात केली आहे.
नमस्कार काकू, तुमचं नाव काय?
नमस्कार. सुलोचना लक्ष्मण सोनवणे.
तुम्ही कुठं राहता?
पालकर चाळमध्ये.
ओके. तुम्ही काय काम करता?
मी शिलाई मशीनचं काम करते, ब्लाऊज शिवते.
ओके. याच्या अगोदर तुम्हाला काय प्रॉब्लेम येत होता डोळ्याचा?
वारंवार सुईमध्ये धागा घालणं जमत नव्हतं, हातशिलाई वगैरे असं घालायला जमत नव्हतं. मग मी चष्म्यासाठी भेटले म्हणून चष्म्यासाठीच इथे आले.
ओके. आता चष्मा दिल्याच्या नंतर तुम्हाला कसं दिसतं?
आता खूप छान दिसतंय, स्पष्ट पण दिसतंय.
ओके. तुम्हाला दिलेला चष्मा हा फ्री मिळाला ना?
हो हो.
ओके. आणि या कॅम्पबद्दल तुम्हाला काय वाटते, असे कॅम्प व्हायला पाहिजे नाही?
नाही, तुम्ही खरंच खूप छान केलं आहे. सगळ्या म्हणजे ज्यांना काही प्रॉब्लेम आहे डोळ्यांचा त्यांच्याबद्दल तुम्ही फ्रीमध्ये ठेवले तर खूपच छान केलेलं आहे.
ओके. धन्यवाद काकू.
या उपक्रमात डोळ्यांविषयीच्या गंभीर समस्यांची देखील दखल घेण्यात आली आहे. 190 रहिवाशांना डोळ्यांच्या पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलं. यातील 60% रहिवाशांना मोतीबिंदू किंवा इतर दृष्टीदोष असण्याची शक्यता आहे. शिबिरातील लाभार्थ्यांमध्ये सुमारे 54% महिलांचा समावेश दिसून आला. याबाबत धारावी सोशल मिशनच्या प्रवक्त्यांनी सांगितलं की, धारावीसारख्या दाट लोकवस्तीच्या ठिकाणी विविध कारणांमुळे महिलांच्या आरोग्याकडे बऱ्याचदा दुर्लक्ष केलं जातं. स्थानिक पातळीवर प्रभावीरित्या करण्यात आलेली जनजागृती आणि स्वयंसेवकांच्या मदतीमुळेच मोठ्या संख्येने स्थानिकांना या मोफत नेत्रचिकित्सा शिबिराचा लाभ घेता आला. आम्हाला धारावीत केवळ पुनर्विकास करायचा नसून धारावीकरांच्या जीवनमानाचा दर्जा देखील वाढवायचा आहे. धारावीकरांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
नमस्ते मैडम, आपका नाम क्या है?
हाँ, नमस्ते। सुभद्रा।
ओके, आपकी एज क्या है?
40।
ओके, आप काम क्या करते हो?
फार्मासिटी का जॉब करती हूँ।
ओके, ये चश्मा लगाने से पहले आपको कैसा दिखता था, क्या प्रॉब्लम आती थी?
थोड़ा पढ़ने में दिक्कत होता था, तो अभी तो क्लियर है, अभी ये चश्मा लगाने के
ओके, अभी ये चश्मा लगाने के बाद आपको कैसे दिख रहा है?
क्लियर दिख रहा है, क्लियर।
ओके, और आपको ये दिया गया चश्मा फ्री में मिला है ना?
हाँ, फ्री में, फ्री में।
ओके मैडम, आपको इस कैंप के बारे में क्या लगा? ऐसे कैंप होने चाहिए फ्यूचर में?
होना चाहिए, बहुत अच्छा लगा कैंप।
इतक्या मोठ्या प्रमाणावर आयोजित करण्यात आलेल्या या मोफत नेत्र शिबिराने धारावीत नेत्र तपासणी क्षेत्रात नवीन मापदंड स्थापित केलाय हे निश्चित.